माता लक्ष्मीच्या कृपेने माणसाला सर्व गोष्टी मिळत असतात. आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा असावी असे प्रत्येकाला वाटत असते आणि आपल्यावरती जर माता लक्ष्मीचा आशीर्वाद असेल तर आपल्याला धन, वैभव, समृद्धी, ऐश्वर हे प्राप्त होत असते. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे महालक्ष्मी व्रत केलं जातं तर हे ऐश्वर प्राप्तीसाठीच केलं जातं. प्रत्येक घरी गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. आता यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाच गुरुवार आलेले आहेत आणि शेवटचा जो गुरुवार आहे तर तो अकरा जानेवारी दोन हजार चोवीसला आहे आणि या दिवशी अमावस्या तिथी ही येत आहे. त्यामुळे मग या दिवशी उद्यापन करायचं का, तर हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी उद्यापन कसं करायचं तर हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, नेहमीप्रमाणे तुम्हाला गुरुवारी लक्ष्मी व्रताची जी पूजा मांडता तर ती मांडायची आहे. सकाळी लवकर उठून स्नान करून तुमची देवपूजा करून ही मांडणी करायची आहे. आणि यानंतर उद्यापन करताना आपल्याला म्हणजे संध्याकाळी पाच, सात किंवा अकरा सुवासिनी किंवा कुमारिकांना बोलावून त्यांची लक्ष्मी स्वरूप आपल्याला पूजाही करायची आहे. त्यांचे पाय धुवायचे आहेत, त्यांना पायावरती तुम्ही स्वस्तिक काढू शकता किंवा पायावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, त्यांना तुम्ही ओवाळू सुद्धा शकता. आणि यानंतर त्यांना तुम्हाला भेटवस्तू स्वरूपात काहीतरी द्यायचं आहे. लक्ष्मी व्रताची जी पोती असते तर ती एक एक पोतीसुद्धा एक एक प्रत प्रत्येकीला द्यायची आहे. त्यासोबतच तुम्हाला एक एक फळसुद्धा द्यायचं आहे. तुम्ही त्यांची ओटीसुद्धा भरू शकता किंवा तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ त्यांना प्रसाद म्हणून द्या किंवा पुरणपोळीचा बेतसुद्धा करू शकता. म्हणजे तुम्ही पाच, सात, अकरा सुवासिनींना पुरणपोळीचं जेवायलासुद्धा जेवायला घालू शकता. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करून ते जेवू घाला आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही एखादी गोडाची मिठाई किंवा गोडाची खीर जी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे तर अशी खीरसुद्धा प्रसाद स्वरूपात त्यांना देऊ शकता किंवा तुम्ही त्यांना दूध साखर देऊ शकता. सुवासिनींची तुम्ही ओटी भरू शकता. खणा नारळाने नारळाने ब्लाऊज पीस, नारळ, तांदूळ, खारी, खोबरे, हळकुंड, त्यासोबतच तुम्ही सौभाग्यवान म्हणून सहा हिरव्या बांगड्या देऊ शकता, फुलांची वेणी देऊ शकता. तर अशा प्रकारे आपण सुवासिनीची ओटीसुद्धा या दिवशी भरू शकतो. आता जर तुम्हाला कोणी स्त्रिया मिळाल्या नाहीत तर मग काय करायचं आहे, तर तुम्ही एक जणीची ओटी भरून मनोभावे सेवा करून त्यांना नमस्कार करायचा आहे.